Hello friends, Coriander Leaves Kitchen मी तुमचे खूप खूप स्वागत करते. आज आपण कोल्हापूरची खास खुसखुशीत तेलावरची पुरणपोळी करणार आहोत. ही पुरणपोळी मऊ लुसलुशीत, खुसखुशीत आणि टंब फुगणारी होते. या पुरणपोळीबरोबरच पुरणपोळी करण्याच्या तीन पद्धतीसुद्धा मी तुम्हाला दाखविणार आहे. सोप्या पद्धतीने पुरणपोळी करण्यासाठी मी तुम्हाला तेरा टिप्स देणार आहे, त्यामुळे तुमची पुरणपोळी कधीच चुकणार नाही. आपल्या पुरणपोळीसाठी आपण दोन कप डाळ घेतलेली, तुम्ही वाटीचंही प्रमाण सेट करू शकता. ही अर्धा किलोच्या जवळपास डाळ घेतलेली आपण. टिप नंबर एक की ही डाळ आपण तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि तीन तास भिजत ठेवायची. त्यामुळे काय होतं की आपलं पुरण लवकर शिजतं आणि पुरण मऊसुद्धा होतं. आता हे पुरण मी पातेल्यामध्ये शिजवणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कुकरमध्ये शिजवून घेऊ शकता, पण पातेल्यात आपण पुरण शिजवलं की एकदम पुरण चवदार लागतं. ही डाळ उपसून घेऊ आता आपण. पाणी उकळून घेतलं, आता त्यामध्ये डाळ टाकूया आपण. आपण पातेल्यात डाळ शिजवतोय त्यामुळे पाणी आवश्यकतेनुसार टाकायचे. आपल्या पुरणाला रंग चांगला यावा म्हणून पाव टीस्पून आपण हळद टाकणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता, नाही तर स्किपही करू शकता. एक टेबलस्पून आपण तेल टाकणार आहे, म्हणजे डाळ लवकर शिजते आपली. मिक्स करून देऊ. पाच मिनिट आपण हा गॅस फुलच ठेवणार आहे. बघा पाच मिनिट झाले. पातेल्यात शिजवल्यामुळे काय होतं, हा जो फेस आहे तो फेस काढून टाकायचा आहे. हे बघा या पद्धतीनं असा फेस येतो, तो काढून टाकायचा आहे. त्यामुळे बघा आपण फेस काढून टाकलेला आहे. शेजारच्या गॅसवर मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. बघा आवश्यकतेनुसार आपण पाणी टाकून आपण फेस काढलाय ना, त्यामुळे उतूनही जाणार आणि पण फुल नाही ठेवायचा गॅस. मध्यम गॅसवर आता शिजू देऊ आपण डाळी. आपली डाळ शिजते तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊ. त्यासाठी आपण दोन कप मैदा घेतलेला आहे. टिप नंबर दोन इथे तुम्ही लक्षात ठेवा की आपण पुरणपोळी एकदम मस्त यावी म्हणून तुम्ही गव्हाचं पीठ जर घेतलं तर सुती कापडाने मस्त गाळून घ्या, नाहीतर मग मैदा घ्या. त्यामुळे आपली पोळी एकदम छान होते, मऊ लुसलुशीत. चला पीठ मळून घेऊ आपण आता. एक टीस्पून मीठ घेतलेलं आहे आपण, टाकूया ते. मीठ टाकायचंच, मीठ स्किप नका करू, त्यामुळे आपली पोळी छान होते. आता हे पीठ आपण मळून घेऊ. एक कप पाणी घेतलेले, आवश्यकतेनुसार पाणी वापरू. टिप नंबर तीन, पुरणपोळीची कणिक चार ते पाच मिनिट आपण चांगली मळून घ्यायची. एक कप पाणी घेतलं होतं, त्यातलं एक चमचाभर पाणी उरलेलं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, थोडंसं तेल टाकूया आपण आणि चांगलं मळून घेऊ पीठ. तुम्हाला लागलं तर तुम्ही पिठाचाही हात घेऊ शकता.
बघा तीन मिनिट झाले. अशा पद्धतीने एकदम मऊ होतं पीठ बघा, आणि लांबतं थोडंसं, असं अजून लांबणार आहे. पाच मिनिट आपण हे पीठ मळून घेतलं, छान एकदम सॉफ्ट झालं बघा. असंच करायची स्टेप, तुम्ही स्किप नाही करायची. एकदम मस्त पीठ झालं बघा, पीठ मळून झालं बघा एकदम छान. आता टिप नंबर चार तुम्ही लक्षात ठेवा की पुरणपोळीचं हे जे पीठ आहे ते आपल्याला पाण्यामध्ये एक तास भिजत ठेवायचं आहे. असं पाणी घेतलं आहे मी, या पाण्यामध्ये हे पीठ टाकूया आपण. एक तासभर असं ठेवायचं आहे आपल्याला, झाकण ठेवायचं आहे यावर, झाकण ठेवा. आता डाळ शिजली बघा, दाखवत तुम्हाला मी, एकदम मस्त शिजली, छान शिजली एकदम. आपल्याला ही डाळ शिजवण्यासाठी पाऊण तासाचा वेळ लागलेला आहे आणि मी तुम्हाला दाखवलं त्याप्रमाणे फेस काढून टाकला आणि मीडियम गॅस केला तर काही उतू जात नाही. मधून मधून बघायचं आणि पाणी टाकायचं, छान डाळ शिजते. बाऊल घेतलं, चाळणी घेतली, त्यावर आपण डाळ ओतून घेऊ, पाणी निथळून घेऊ सर्व. एक तास झाला, ही पुरणपोळीची कणिक छान फुगून आली बघा, मस्त फुगून आली. आता काढून घेऊ बघा, एकदम लवचिक झाली. टिप नंबर पाच इथे लक्षात ठेवा की एक तासाने पुरणपोळीची कणिक पाण्यातून काढून घ्यायची आणि छान मळून मळून घ्यायची. छान मळून घेऊ आता बघा, एकदम छान होतं आपलं पीठ. थोडंसं तेल लावू याला आपण. टिप नंबर सहा, आता अर्धा तास किंवा पंधरा ते वीस मिनटं आपल्याला आपली ही कणिक तेलामध्ये ठेवायची भिजत, आणि मग झालं हे कणिक मळायचं काम आपलं पूर्ण होईल. तेलात आता खालीवर करते मी त्याला. अर्ध्या तासासाठी ही कणिक झाकून ठेवा. डाळीतलं पाणी काढून घेतलं आहे आपण. या भांड्यात ज्याच्यात डाळ शिजवली त्याच भांड्यात मी डाळ घेतली, भांडं स्वच्छ करून. आता टिप नंबर सात इथे लक्षात ठेवा की डाळ आपल्याला घोटून घ्यायची, जेवढी बारीक होईल तेवढी बारीक आपल्याला करून घ्यायची, म्हणजे आपलं पुरण छान होतं. आपण डाळ छान घोटून घेतली, दोन मिनटात होते छान. आपण दोन कप डाळ घेतली तर दोन कपच आपण गुळ आणि साखर घेणार. बघा एक कप मी साखर घेतली आणि एक कप गूळ घेतला. तुम्ही नुसतं गुळही घेऊ शकता. मी दोन्ही मिक्स करते त्यामुळे चव चांगली लागते. गूळ टाकूया, गूळ मी सुरीने चिरून घेतलेला आहे. साखर टाकूया, हे मिक्स करून घेऊ. गूळ साखर मिक्स करून घेतली. आता जायफळ आपण आत्ताच किसून घेऊ, यामध्ये टाकूया.
जायफळ किसून झालं. लो टू मिडियम गॅस चालू केलेला आहे. आपल्याला ही डाळ चांगली शिजवून घ्यायची आहे. टिप नंबर आठ की गूळ आणि साखरेबरोबर आपल्याला ही डाळ चांगली शिजवून घ्यायची, म्हणजे पुरणपोळी मस्त होते आणि टिकते सुद्धा. साखरेचं आणि गुळाचं पाणी झालं, आपलं पुरण तयार झालं, छान झालं मऊ. असं कोरडं करायचं म्हणजे छान होतं. झालं असं कसं समजायचं तुम्हाला दाखवते मी. या चमच्याने हलवतो ना, तोच चमचा असा ठेवला की तो उभा राहतो, म्हणजे आपलं पुरण झालं असं समजायचं. बघा परफेक्ट उभा राहिला, काहीच होत नाही त्याला. पंधरा मिनिटांचा वेळ लागलेला आहे आपल्याला पुरण तयार करण्यासाठी. पुरण खाली उतरून घेतलं. आता वेलदोड्याची पूड टाकूया आपण त्यामध्ये. एक टीस्पून टाकते. साखरेबरोबर वेलदोडे वाटून वाटलेले मी मिक्स करून घेऊ. एक बाऊल घेतलं आहे आणि पुरण गाळण्याची गाळणी घेतलेली आहे. टिप नंबर नऊ लक्षात ठेवा की ज्यावेळेस तेलाची पुरणपोळी आपल्याला करायची असते त्यावेळेस पुरण चाळणीने पुरण गाळून घेतल्याने आपली पुरणपोळी पटापट सरकते, इतकी छान होते की हाताने सुद्धा ती आपल्याला तयार करता येते. पुरण गाळून घेऊ आता. मस्त मऊ पुरण झालं बघा, छान. सर्व पुरण अशाच पद्धतीने गाळून घेते चाळणीने मी. आता पुरण चाळणीने केल्यामुळे पुरण मस्त मऊ झालं बघा. असा जाडसर भाग निघाला तो बाजूला ठेवायचा आहे. अर्धा तास झाला. तेलामध्ये ही कणिक भिजत ठेवली होती, आता काढून घेऊ आपण. तेल ओतून टाकू याच्यामध्ये, थोडंसं मळून घेऊ किंचित आपण याला. बघा मस्त झालं आहे आपलं पीठ. टिप क्रमांक दहा सांगते मी की आपली पुरणपोळी लाटण्यासाठी बटर पेपर घ्यायचा आहे, त्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि काठाकाठाने पोळी लाटायची, म्हणजे आपली पोळी एकदम मस्त होते. तीन पद्धतीची पुरणपोळी तुम्हाला करून दाखवणार आहे. त्यातली पहिली पद्धत आहे बटर पेपरवरची तेलावरची पोळी. पिठाचा गोळा घेऊ. टिप नंबर अकरा लक्षात ठेवा की पिठाचा गोळा छोटा घ्यायचा आहे आणि त्याच्या दुप्पट आपल्याला पुरण घ्यायचं आहे. बघा हे पुरण घेतलं आहे आणि हे पीठ घेतलं आहे, आपलं कणिक मळलेली घेतलेली. पुरणपोळीचा उंडा कसा करायचा ते दाखवते. आपण नेहमी करतो पुरणपोळीचा उंडा तसाच केला तरी चालू शकतं. आपोआप पीठ पुढे सरकतं बघा. हे बघा, हे बघा गोळा याच्यावर ठेवला. हे पीठ आता वरती ओढायचं आहे फक्त आपल्याला. आपोआप येतं छान.
हे सील करून घ्यायचे छानपैकी. छान असा उंडा तयार झाला पुरणपोळीचा आपला. इथे टीप नंबर अकराच आहे, अर्धा भाग राहिला होता तो सांगते मी की पुरणपोळीचा ज्यावेळेस उंडा तयार होतो त्यावेळेस आपण काय करायचं, लाटण्या लाटायची घाई नाही करायची, हाताने पसरून घ्यायचं, म्हणजे आपलं पुरण सारखं पसरलं जातं छानपैकी. काटाकाटाने लाटू आता पुरणपोळी आपण ही. आपल्याला पोळपाट सरकवायची गरज नाही आहे, बटर पेपर सरकवलं तरी होतं. बघा खूप सारं पुरण असलेली पुरणपोळी आपली तयार झाली तेलावरची, एकदम सोप्या पद्धतीने दाखवली. कोल्हापूरला पत्रा मिळतो पुरणपोळी लाटण्यासाठी, त्याच्यावर करतात. आपण बटर पेपरवर केलेली. तवा मध्यम गॅसवर तापून घेतलेला आहे आपण. थोडं तेल टाकूया. बटर पेपर येतो काही जळत नाही, हळूहळू सोडून घेऊ आपण बटर पेपर. एकदम आरामात निघते. कोणालाही करता येईल अशा पद्धतीने पुरणपोळी दाखवलेली मी, छान होते एकदम. टिप नंबर बारा इथे लक्षात ठेवा की पुरणपोळी अलगद तव्यावर टाकायची आहे, गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि आपल्याला ज्यावेळेस उलटायची त्यावेळेस हाताने उलटायची आहे, सर्व बाजूने छान भाजून घ्यायची. हाताने का उलटायची, ती पुरणपोळी जास्त डेलिकेट असते, तुटू शकते म्हणून. आता उलटून देऊ आपण. बघा मस्त झालेली आपली पुरणपोळी, काठापर्यंत पुरण गेलं आणि एकदम पातळ कवर आलं, छान फुगते, टम्म फुगते पोळी आपली. पोळी टम्म फुगते बघा आपली, मस्त फुगायला. एकदम परफेक्ट रेसिपीत करून दाखवलेली तुम्हाला मी. कवर एकदम कागदासारखं कवर झालेले आणि पोळी किती छान फुगलेली बघा. आपली पुरणपोळी भाजली, छान भाजली, आता काढून घेऊ बघा, एकदम मस्त झालेली. दुसऱ्या पद्धतीने करून दाखवते बघा. पुरण घेतलं आहे चांगलं, दुप्पटपेक्षा जास्तच घेतलेलं आहे. उंडा करून घेऊ आपण आता. ठेवला गोळा याच्यावर असा आणि वरती ओढायचं आहे असं. पीठ आपलं एकदम मस्त झालेलं आहे ना, त्याच्यामुळे बघा हे बघा चांगलं सील केलं. हा जास्त वाटतो म्हणून हा गोळा काढून टाकायचा आणि दाबून दिला तरी चालतो. बघा काढला मी. बटर पेपरवरच करतोय आपण ही पुरणपोळी, हाताने दाबायचं आहे आपलं.
दुसऱ्या पद्धतीची करून दाखवते. ही आपण वाटीने करणार आहे. प्लास्टिकचं कागद घेतलं आहे मी वरतून आणि त्याला तेल लावून घेतलं आहे. तो असा ठेवूया. बटर पेपर घेतला तरी चाल चालू शकतो, पण मग तुम्हाला दिसावं म्हणून मी हे प्लास्टिकचं कागद घेतलं आहे. वाटी घेतली, ही वाटीने फिरवायचं. आपली वाटीने पुरणपोळी तयार झाली. शेवटी हात फिरवला फक्त आपण. आता हा प्लास्टिकचा पेपर काढून टाकू. बघा छान झाली, गोल गरगरीत झाली. पोळी टाकूया आता. टाकायची पद्धत तीच आहे, बटर पेपर आहे त्याच्यामुळे आरामात टाकली जाते. भाजली आपली पुरणपोळी, काढून घेऊया आपण. बघा एकदम मस्त झाली. आता आपण तिसऱ्या प्रकारे पुरणपोळी करणार आहोत, पीठ लावून करणार आहोत. टिप नंबर तेरा, की आपल्याला पोळीला पीठ लावायचं असलं तर बघा तांदळाचं पीठ लावायचं आहे, म्हणजे आपली पोळी चिकटत नाही आणि बराबर पटापट सरकते आणि मऊसुद्धा होते. हे पुरण आणि हा पिठाचा गोळा पिठात बुडवून घेऊ, हाताने दाबून घेऊया आपण. वरती थोडं पीठ टाकू, लाटण्यालाही पीठ लावून घेऊ. एकदम छान सरकते बघा तांदळाच्या पिठामुळे मस्त होते पोळी आपली. तिन्ही पद्धतीपैकी कोणत्याही पद्धतीने तुम्ही करून पहा. तिन्ही पद्धतीपैकी कोणती पद्धत तुम्हाला आवडली ते मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पिठावरची पोळी आपली लाटून झाली, मोठी झाली छान बघा. पिठावरची पोळी हातावर घेऊन टाकूया आपण. बघा अशा हातावर घेतली मी, टाकली. ही पण हातानेच उलटायची, डेलिकेटच आहे ही पण.
बघा, प्रत्येक पोळी आपली टम्म फुगते. झाली आपली पुरणपोळी पिठावरची, काढून घेऊया. बघा, अलगद काढली, एकदम मस्त झाली. कोल्हापूरची टम्म फुगलेली तेलावरची पुरणपोळी तयार झालेली आपली. तीन पद्धतीने ही पुरणपोळी कशी करायची तेही दाखवलेले आहे तुम्हाला. ही आठ दिवस टिकते, बाहेर चार दिवस राहते आणि फ्रीजमध्ये ठेवली तर आठ दिवस टिकते. मी उघडून दाखवते पुरणपोळी तुम्हाला. हे बघा किती पुरण भरले आपले. दोन्ही बाजूचं कवर एकदम पातळ कवर झालेलं आहे. पुन्हा भेटू अशाच मस्त गोड आणि टेस्टी रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.